जय हिंद भावांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका प्रेम सुतार आणि तुम्ही बघत आहात माझं यूट्यूब चॅनल पोलीस भरतीचा राजमार्ग. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण पंचेचाळीस दिवसांचं जे आपण शेड्यूल चालू केलेलं आहे त्याचा आज आहे दिवस दुसरा. दिवस दुसरा, त्याच्या आधी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की तुमचं डाएट कसं असावं. तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा डाएट सांगतो, त्याच्यानंतर आपण आपल्या अभ्यासाकडे वळू. तर डाएटमध्ये तुम्हाला करायचं काय आहे, एकदम तुम्हाला स्वस्त डाएट सांगतो, उगाच खर्च जायचं काही गरज नाही. आपण काय आंतरराष्ट्रीय लेवलची तयारी करत नाही, आपलं फक्त टार्गेट एकच आहे की आपल्या मनगटामध्ये आपल्या मनगटामध्ये दम आला पाहिजे, आपल्या इथं दंडामध्ये दम आला पाहिजे, आपल्या मांड्यामध्ये दम आला पाहिजे आणि आपल्या छातीत दम नाही भरला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला सांगतो सगळ्यात बेसिक काय करायचं आहे. सगळ्यात बेसिक आहे, आपल्या घरी सोयाबीन असतं. सोयाबीन कमीत कमी एक दहा ते बारा सोयाबीन तुम्ही भिजू घालायचे. दुसरी गोष्ट तुम्ही काय करायचे, तुमचे जे घरी चणे असतात, काळे चणे काळे चणे काळे चणे तुम्ही भिजू घालायचे. त्याच्यानंतर ते समजा एक तुम्ही दोन मूठ तुम्ही समजा भिजू घातले म्हणजे आपण एक पन्नास ते साठ ग्रॅम आपण चणे पकडून तुम्ही तेवढे भिजू घालायचे. त्याच्यानंतर तुमची तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट कोणती तर गुळ, काळा गुळ जो असतो, काळा गुळ काळा गुळ आणि कच्चे शेंगदाणे या गोष्टी. आणि त्याच्यानंतर चौथी गोष्ट जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आपलं जे हे राहतं ना, आपण त्याला काय म्हणतो की तिळाचं तेल वगैरे राहतं, त्या तेलाने फक्त आपण जेव्हा ग्राउंड वगैरे करतो, ज्या म्हणजे ज्या दिवशी आपलं इंटेन्स वर्क हार्ड वर्कआउट असतं त्या दिवशी फक्त तिळाच्या तेलाने फक्त अंगाला एकदा मालिश करून घ्यायची आणि नंतर गरम पाण्याने आंघोळ करायची. बस एवढ्या गोष्टी केल्या, अंगामध्ये कुठलाही दुखणं राहणार नाही, कुठला पेन राहणार नाही. झोपताना रात्री भिजू घालायचं, सकाळी सगळं आपलं खाऊन टाकायचं. ठीक आहे. आता ते गुळ वगैरे का खायचा, कारण काही जणांना हरभरे वगैरे डायरेक्टली खाता येत नाही, त्यासाठी त्यांनी गुळाचा वगैरे वापर करायचा. ठीक आहे. त्याच्या पुढची गोष्ट तर आता आपण तुम्हाला आता अभ्यासाबद्दल सांगतो आणि तुमच्या ग्राउंडच्या बद्दलच्या काही गोष्टी तुम्हाला मगाशी सांगितल्या, जे की तुमचं डाएट होतं. डाएटसोबत आता अभ्यासासाठी तुम्हाला सांगितलं पुस्तकं कोणती वापरायची, तुम्हाला कालही सांगितलं, तुम्हाला आजही सांगतो. गणितासाठी पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक बेस्ट असेल. मराठीसाठी तुम्ही बाळशास्त्री आपलं हे बाळासाहेब शिंदे सर जे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक घ्या. बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलके सरांचं पुस्तक आणि सोबत त्याच्यासोबत अजून एखादं जम्बो पुस्तक घ्या. त्या पुस्तकामधले बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवायला चालू करा. तुम्हाला मी जो टॉपिक देतो त्या टॉपिकवरचे प्रश्न तुम्हाला ज्या ठिकाणी भेटतील, जिथं कुठे भेटतील त्या ठिकाणचे प्रश्न तुम्ही फक्त घ्यायचे आणि ते प्रश्न तुम्ही सोडवायचे बस. आणि जो तुमचं जे शेवटचा जी के जी एसचा जो विषय आहे, जी के जी एससाठी तुम्ही कोणतंही नोबलचं पुस्तक वापरा किंवा एखाद्या प्रश्नपत्रिका संच वापरा. टेलिग्राम सगळ्यात बेस्ट असेल. आणि आपल्या चालू घडामोडी बघण्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला आपण जे आपलं अकाउंट आहे आपलं कॉप्स प्रेम वन या अकाउंटवर तुम्हाला इथं खालच्या साईडला माझ्या बायोमध्ये एक लिंक दिसेल, त्या लिंकवर आपण जे जे आपलं ब्रॉडकास्ट चॅनल आहे त्याच्यावर आपण डेली तुम्हाला चालू घडामोडी अपडेट टाकतो, ते तुम्ही वाचले तर चालेल. ठीक आहे. तुम्हाला आता सांगतो की तुम्हाला तुम्हाला आज करायचं काय. तर सगळ्यात बेसिक आहे तुमचं पहिलं मराठीचं तुम्हाला सांगू देतो. मराठीमध्ये तुम्हाला करायचं सर्वनाम. सर्वनाम तुम्ही कसं करणार, पहिल्यांदा सर्वनाम तुम्ही करायचं कसं, तर तुमच्याकडे जे कोणतं मराठीचं पुस्तक असेल, तुमच्या क्लासची नोट्स असेल, कोणतंही असेल, काही असू दे, पण तुम्हाला त्यामध्ये सर्वनाम टाकायचं. म्हणजे एक सर्वनाम जो धडा आहे तो तुम्ही यूट्यूबवर जर तुम्हाला करा यूट्यूबवरही तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं की मला यूट्यूबवर होत नाही, मला नोट्समध्ये बघायचं आहे, तुमच्या क्लासच्या नोट्स असेल त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तिसरं, तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल, समजा बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे, त्या पुस्तकामध्ये तुम्ही वाचू शकता. तुमच्याकडे मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे, त्यामध्ये तुम्ही वाचू शकता. एवढंच जर तुमच्याकडे काही नसेल, सरळ एखादी प्रश्नपत्रिका संच घ्या, जसं की तुमच्याकडे नोबलचा झाला किंवा एखादं जम्बो पुस्तक झालं पाचशे बहात्तर, तुम्ही ते उघडा, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन मराठीचा अभ्यास करू शकता. मराठीसाठी जे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असतील, तुम्हाला मी सर्वनाम सांगितले, सर्वनामचे कमीत कमी तुम्हाला तिथे एक साठ सत्तर प्रश्न तुम्हाला कसे मिळतील ते साठ सत्तर प्रश्न. त्यानंतर तुमच्याकडे ज्या प्रश्नपत्रिका असतील त्या प्रश्नपत्रिका सर्वनामाचे प्रश्न शोधा, त्या सर्वांच्या प्रश्नाची उत्तरं बघा नेमकं काय आहेत काय नाही, आणि त्या पद्धतीने तुमचा काय होईल, तुमचा जो आपण ज्याला काय म्हणतो संभाव्य प्रश्न, संभाव्य प्रश्न म्हणजे पोलीस भरतीला येऊ शकतात प्रश्न, त्या पर त्या प्रश्नांचा तुमचा अभ्यास होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर तुमचं गणित, तर गणितामध्ये तुम्हाला करायचं काय, त्रिकोणी संख्या आणि हस्तांदोलने, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. दोन्हीचे सूत्र आहेत, ते सूत्र तुम्हाला बघायचे, जाऊन त्या सूत्रावरनं तुम्हाला बाकीचे सगळे गणित सोडवायचे. काही ठिकाणी तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असेल, तुम्हाला त्रिकोणी संख्या काढायची. काही ठिकाणी हस्तांदोलन तुम्हाला दिलेले असेल, किती लोक आहेत बाबा, पाच लोक आहेत, तर पाच लोकांचे एकमेकांसोबत हस्तांदोलन केल्यानंतर किती हस्तांदोलन होतात, ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. किंवा टोटल एकूण एवढे हस्तांदोलन झाली तर त्यामध्ये लोक किती असतील, ह्या दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी आहेत. तर त्या गोष्टीमध्ये तुम्हाला करायचं एवढंच आहे की फक्त तुमच्याकडे जो कोणता आहे तुमच्याकडे म्हणजे तुम्हाला जो कोणता साठा भेटेल. आता जर समजा तुम्हाला एखाद्या वाळवंटामध्ये तुम्ही गेले, तुम्हाला ते तहान लागली, तुम्हाला ज्या ठिकाणी पाणी दिसेल तुम्ही त्या ठिकाणी पाणी पिणार. मित्रांनो, जो विद्यार्थी असतो ना, विद्यार्थी विद्यार्थी ज्या ठिकाणी ज्ञान भेटेल त्या ठिकाणी ज्ञान घेणारा विद्यार्थी असावा, त्याला खरा विद्यार्थी म्हणायचं. हे झालं तुमचं झालं गणिताचं. तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये करायचं काय, बुद्धिमत्ते तुम्हाला करायच्यात संख्यामाला. संख्यामाला कशी करणार म्हणजे संख्यामाला तुम्हाला काही उदाहरणं सांगतो, तुमच्या लक्षात येईल. एक तीन पाच सात नऊ, त्याच्यामध्ये काय आहे, सगळ्या विषम संख्या क्रमाने आहेत. दोन्हीमध्ये दोन संख्यामध्ये जे एक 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 ऍड केल्यानंतर पुढची संख्या येते. आता एक अधिक एक बरोबर आपलं एक अधिक दोन बरोबर तीन, म्हणजे आपण कोणतीही संख्या आहे त्याच्यामध्ये एक संख्यामध्ये सोडून पुढची संख्या घेतो. जसं की एक, त्यामध्ये दोन गाळलेले तीन, एक चार गाळलेले पाच, एक तीन पाच सात नऊ. त्यानंतर पुढचं अजून एखादी तुम्हाला अजून एखादी संख्या श्रेणी सांगतो, जसे की आता पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस या संख्या कोणत्या क्रमाने मांडलेल्या आहेत, पाच न भाग जाणाऱ्या सुरुवातीपासूनच्या संख्या मांडलेल्या आहेत. त्याच्यानंतर पण अजून दुसरी एखादी गोष्ट जशी कोणती, समजा आता जे आपले काय म्हणतो त्याला आपण जे मार आपलं जे गणित आहे त्या गणितामधले आपले काही संख्या अशा असतात, म्हणजे कशा संख्या आता समजा तीन, त्यानंतर पुन्हा नंतर पुन्हा येतं परत सात, आता तीन आणि सात मध्ये चारचा फरक आहे, त्याच्या पुढच्या संख्येमध्ये आठचा फरक, सात आणि आठ पंधरा, मग आता ह्याच्यामध्ये आठचा फरक पुढच्या सोळाचा फरक, म्हणजे पंधराच्या पुढचा सोळाचा फरक म्हणजे एकतीस. या पद्धतीने तुम्हाला एक जी संख्याची जी म्हणजे श्रेणी दिलेली असते, श्रेणी म्हणजे आपण त्याला श्रेणी म्हणतो, ते दिलेली असते, तर त्या पद्धतीने तुम्हाला ते सोडवायचं आहे. आणि तुम्हाला आता जी के जी एस मध्ये आज फक्त एवढ्याच गोष्टी वाचायच्यात, कोणत्या, तर जानेवारीपासून ते आपला जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल या चार महिन्याचं तुम्ही दिनविशेष करायचे. त्यासोबतच बाळशास्त्री जांभेकर आणि अजून तुम्हाला त्याच्यासोबत तुम्ही आज छत्रपती शाहू महाराज हे करू शकता. ह्या दोघांचं तुम्हाला समाजसुधारकांचा तुम्हाला पूर्ण वाचन करायचे, त्यांच्यावर जेवढे प्रश्न भेटतील तेवढे सगळे प्रश्न सोडवायचे. आणि बुद्धिमत्ता आणि गणित याचं तुम्हाला सांगितलंय, गणिताचं तुम्हाला करायचं काही त्रिकोणी संख्या आणि हस्तांदोलन आहे.
आणि बुद्धिमत्तेचं तुम्हाला करायचं काय आहे, तर बुद्धिमत्तेचं तुम्हाला करायचं मित्रांनो संख्यामाला. संख्यामालेचे तुम्हाला जेवढे प्रश्न भेटतील, कोणते प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्ही बघत असाल दोन ते तीन प्रश्न तुम्हाला त्याच्यावरचे भेटतील. आणि गणितामध्ये पण तुम्हाला हस्तांदोलन किंवा त्रिकोणी संख्या प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला एक तरी प्रश्न त्याचा भेटणार. आज ठिकाणी या ठिकाणी तुमचा कोणता मार्क, सर्वनामाचा प्रश्न शंभर टक्के दोन प्रश्न असतात, त्याचे दोन मार्क फिक्स झाले. हस्तांदोलन किंवा त्रिकोणी संख्या त्याचे एक मार्क, त्याचे तीन मार्क तिथं झाले. आणि जो बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्ते संख्यामालावरचे दोन ते तीन प्रश्न कसे असतात, पाच ते सहा मार्क तुमच्या आज एका दिवसामध्ये फिक्स होऊन जाणार. हळूहळू आपण आता काल जे सांगितलं होतं कालच्या याच्यावर कमीत कमी नामावर एखादा प्रश्न असतो. त्यानंतर पुन्हा तुम्हाला कालच्या गोष्टी सांगितल्या होत्या बाकीच्या अक्षर, आ, तुम्हाला सांगितलं होतं की, अ, अक्षरमाला आणि संख्यामाला या दोन्ही गोष्टी सांगितल्या होत्या, तर त्याच्यावर पण शंभर टक्के प्रश्न असतो. म्हणजे तुमचं आज तुम्ही आठ ते नऊ मार्कापर्यंत तुम्ही मित्रांनो आलेला आहात. हळूहळू आपले मार्क वाढत जातील, आपल्या हळूहळू मार्क पण वाढत जातील आणि आपले धडे पण आपले टॉपिक कंप्लीट होत जातील. तर मित्रांनो या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, शंभर टक्के तुम्ही तिथं पुढे जाणार. आणि तुम्हाला जेवढ्या गोष्टी सांगितलेत तेवढ्या गोष्टी तर तुम्ही करा, त्यासोबत एक कोणती प्रश्नपत्रिका सोडा, तुम्हाला चाळीस मार्क येऊ पन्नास मार्क येऊ, फक्त जे बाकीचे राहिलेले मार्क कुठे गेलेत ह्या गोष्टीचा फक्त अभ्यास करा, नीटपणे अभ्यास करा, शंभर टक्के तुम्ही यशस्वी होणार. यावेळेसची पोस्ट तुमचीच.